नमस्कार मित्रांनो, छगन भुजबळांच्या येवल्यामध्ये आज मनोज जरांगे पाटील गेले. नेमकं या येवला दौऱ्यामधून मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला काय संदेश दिलाय, नेमकी तिथली परिस्थिती काय आहे, समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी हा व्हिडिओ एकदा नीट बघा.
सगळे जबाबदारी पार पाडा. आपले लेकरं डोळ्यासमोर असू द्या. लेकराशिवाय या राज्यात, या देशात आपल्याला कोणी आधार देणार नाही. आणि जे जे महाराष्ट्रात आरक्षणाला आडवे येतील ते सगळेचे सगळा त्यांचा सुपडा साफ झाला पाहिजे. पक्षात कोणत्या काम करा.
या व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय प्रचंड गर्दी येवल्याच्या रस्त्यांवरती, गावोगावी, वाड्या वस्त्यांवरती, तांड्यांवरती मनोज जरांगे पाटलांसाठी जमलेली आज येवल्याने अनुभवली. लाखोंचा जनसमुदाय जरांगे पाटील काय संदेश देताय हे ऐकण्यासाठी रस्त्यावरती उतरला आणि जरांगे पाटलांनी यातून स्पष्ट संदेश दिलाय, महाराष्ट्रभरातून ज्या ज्या लोकांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला त्यांना पाडा, त्यांचा सुपडा साफ करा. एकूणच काय, मराठा आरक्षणाला ओबीसीतून देण्यासाठी सगळ्यात मोठा विरोध हा छगन भुजबळांनी केलेला होता. मागची 20 वर्ष छगन भुजबळ येवल्यावरती सत्ता गाजवतायत. 2004 पासून 2024 पर्यंत निर्विवाद सत्ता येवल्यामध्ये छगन भुजबळांची होती. मंत्रिपद त्यांनी उपभोगली, कित्येक मोठमोठाले भ्रष्टाचाराचा आरोप त्यांच्यावरती आहे आणि आता अशातच जरांगे पाटलांच्या या दौऱ्यामुळे भुजबळांची सीट धोक्यात आलेली आहे. हा व्हिडिओ मित्रांनो जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.